गजयाम प्रपुनरङ्गव्यन्दं पुनः प्रतिहरामिता कपेदनं वारिणा तपतितः प्रणयमिषि आदिर्मयभ्यं संजवारचित्या यशकानि शशाङ्क ककुशश्रीपादङ्गिरं चकारं भद्रमशुभगो भगवद्भ्यः कुर्त्याकुतवलिङ्गनं मुलिनं शपथे माता पदज्ञानी दस्ता।
ॐ अञ्जनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्। ॐ अञ्जनी सुताय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो मारुति प्रचोदयात्।
यं वैदिका मन्त्रदृश्या पुराणा इन्द्रं यममातरिष्वानमाहुः वेदान्तिनो निर्वचनीयमेकं यं ब्रह्मशब्देन विनदर्शयन्ति शैवाय विश्वं शिवैत्यलोचनं यं वैष्णवा विष्णुरीति स्तुवन्ति भूतस्थहरिणितिं बौद्धजैनाः सतश्रेयकाले च सिखसन्तः शास्तेति केचित् कतिचित् कुमारा स्वामीति मातेति पितेति भक्त्या यं प्रार्थयन्ते जगदीशितारं स एक एवं प्रभुरद्वितीया स एक एवं प्रभुरद्वितीया स एक एवं प्रभुरद्वितीया। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। श्री स्वामी समर्थ महाराज की जय। श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय। गंगा गोदावरी माता की जय। सद्गुरु।
परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साई श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. श्री नवनाथ महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, सद्गुरू तेजनिधी मोरेदादा, अष्टमहाशक्तिपीठाचे पीठाधीश परमपूज्य गुरु माऊली यांच्या चरणी कोटी कोटी वंदन. तिन्ही गुरुपुत्रांना त्रिवार वंदन. ग्रामदैवतेंना नमस्कार. या ठिकाणी उपस्थित सर्व सेवेकरी भाविक भक्त यांना श्री स्वामी समर्थ. परमपूज्य गुरु माऊलींच्या आशीर्वादाने, मार्गदर्शनाने संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर भारतभर अनेक सेवेकऱ्यांना एकत्रित करून या देशाची, राज्याची, मानवाची सर्व बाजूचं संरक्षणासाठी अनेक उपाययोजना परमपूज्य गुरुमाऊली सामुदायिकरित्या मोठ्या प्रमाणामध्ये गेली 40-45 वर्षापासून हा वसा सुरू आहे. अनेक काळामध्ये अनेक मोठमोठी संकटं होऊ घातले होते, त्याच्यावर मात करण्यासाठी परमपूज्य गुरुमाऊली आजही सामुदायिकरित्या नवनाथ पारायण असेल, श्री गुरुचरित्र पारायण आहे, रुद्रयाग आहे, भस्मलिंगार्चन सोहळा, सप्ताह काळात होणारे विविध विशेष होम हवन याग आणि सामुदायिकरित्या काही आपल्याकडून वैयक्तिक मोठ्या प्रमाणात सेवा करून घेतल्या जातात. त्यात सिद्धमंगल पादुका पूजन, घोराष्टक पादुका पूजन, त्र्यंबकेश्वरी नारायण नागबली, मातृगया या ठिकाणी पिंडदान या विशेष सेवा मानवाच्या कल्याणासाठी आहेत. आपण बऱ्याच वेळा इतरत्र सेवेसाठी आपल्या अनेक समस्या घेऊन उपस्थित राहतो. त्यात अनेक जण आपला वेळ, पैसा वाया घालतात, मनस्ताप होतो आणि शेवटच्या क्षणी हा दिंडोरी प्रणित मार्गाची धाव कुणीतरी सांगतं की गुरुमाऊलींकडे जावा, केंद्रात जावा, त्या ठिकाणाहून सेवा घ्या, तुमचे प्रश्न मार्गी लागतील. म्हणून हे जे एक आध्यात्मिक ऊर्जास्थान आहे, जी व्यसनं असतील, जे आजार असतील, ज्या समस्या असतील, त्या कुठेही सुटल्या जात नाहीत. त्या फक्त स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित सेवा केंद्रामध्ये सुटल्या जातात आणि ते केवळ आणि केवळ फक्त सेवेमुळे. म्हणून परमपूज्य गुरुमाऊली सामुदायिक सेवेला अतिशय महत्त्व देतात आणि वारंवार विविध जिल्ह्यात, तालुक्यात, गावामध्ये, राज्यात, परराज्यामध्ये अनेक सेवा उपक्रम घेऊन तुम्हा आम्हाकडून त्या सेवा करून घेत असतात. पुढील होणारा जो काही उपक्रम आहे महाशिवरात्री, या दिवशी आपल्या सर्वांच्या घरात महादेवाची पिंड आहेच, त्यात काही शंका नाही आहे. बरेच जण आता महादेवाच्या मंदिरामध्ये जाण्याचा ध्यास घेतात, चांगली गोष्ट आहे. पण आपल्या पिंडीवर कधी आपण रुद्राभिषेक केला का? आपण एखाद्या मंदिरात जातो, गुरुजींना म्हणतो आम्हाला रुद्राभिषेक करायचा आहे, पंचामृत अभिषेक करायचा आहे. पण आपल्या घरच्या पिंडीवर जर का आपण रुद्राभिषेक केला, पंचामृत अभिषेक केला, तर त्याची ऊर्जा कैक पटीने तुमच्या कुटुंबाला सदोदित लाभत राहील. म्हणून परमपूज्य गुरुमाऊली कुणाकडेही न जाता आपल्या स्वतःच्या वास्तूमध्ये किंवा आपल्या केंद्रामध्ये तुमच्या हातून तुमच्या पिंडीवर स्वतः रुद्राभिषेक सर्वसाधारण सेवेकऱ्यांकडून करून घेत असतात. आणि त्याचं तीर्थ जर का आपण घरातील सर्व कुटुंबांनी सतत जर का घेतलं, कधीही आजारपण येणार नाही, कधी व्यसनाधीन होणार नाही, कधीही चिडचिडपणा येणार नाही, कधीही कर्जबाजारीपणा होणार नाही. या सगळ्या गोष्टीचं मोठं औषध म्हणजे महामृत्युंजय यंत्रावरील तीर्थ किंवा पिंडीवरील तीर्थ. पिंड जी आहे ती आपली साधी पिंड असावी, त्यात नागनंदी नसावा, कारण ते त्याचे शिष्य आहे आणि ते आपल्या वास्तूमध्ये वास करत नसतात. म्हणून आपल्या घरातील साधी पिंड असावी, त्यात दर सोमवार, प्रदोष किंवा दररोज नाही आपल्याकडे रुद्र म्हणायला आपण म्हणतो बऱ्याच वेळा की रोज तासन तास कोणाकडे वेळ आहे आपल्याकडं एवढी सेवा करण्यासाठी. निदान 5 मिनिटं जरी आपण काढले आपल्या कुटुंबासाठी, इतरांसाठी कोणासाठी काढू नका, पण कुटुंबाच्या आरोग्यासाठी, कुटुंबाच्या असणाऱ्या ज्या काही अनेक समस्या, या समस्या निवारण्यासाठी स्वतःसाठी आपण वेळ द्या, इतरांसाठी देऊ नका, त्यात फक्त सेवेसाठी वेळ द्या. आणि म्हणून पिंडीवरील तीर्थाला फार महत्त्व आहे. महाशिवरात्रीला आपण तासन तास अनेक महादेवाच्या मंदिरांमध्ये जाऊन दर्शनाची रांग लावतो, त्या ठिकाणी आपण दर्शन घेतो. का घेतो की त्या ठिकाणची ऊर्जा आपल्याला प्राप्त व्हावी आणि ती ऊर्जा घेऊन आपण आपल्या घरी यावं म्हणून आपण त्या ठिकाणी लाईन लावून दर्शन घेत असतो. पण तीच ऊर्जा तुम्हाला तुमच्या सेवेद्वारे तुमच्या घरात सुद्धा ती तयार होऊ शकते, एवढी ताकद सेवेमध्ये आहे. म्हणून आपण आपल्या घरातील पिंडीवर शक्य असेल तेवढ्या वेळा आपण शिवमहिमा म्हणा, महामृत्युंजय मंत्र म्हणा, एक माळ नाही वेळ 11 वेळा म्हणा. या सगळ्या छोट्या छोट्या सेवा जर का आपण घरच्या घरी आपल्या देवतेंच्या मूर्त्यांवर केले तर आपले बऱ्याचशा समस्या मार्गी लागत असतात. त्यात आर्थिक सुलभतेसाठी जर का आपण श्रीयंत्र घेतलं, श्रीयंत्रावर मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, दुर्गाष्टमी, कालाष्टमी या दिवशी जर का आपण श्री सुक्ताचा 16 वेळा म्हणून अभिषेक केला, आर्थिक प्रश्न मार्गी लागतात. आपल्यावर जे काही कर्ज झालं असेल त्याचं कर्जाचं हळूहळू त्याचं प्रमाण कमी होतं आणि त्यात आपल्याला सुलभता लाभते. महामृत्युंजय यंत्रावर बरेच जण एकदम शेवटच्या क्षणी फोन करतात की आमचा अमुक अमुक माणूस ICU मध्ये आहे, त्याच्यासाठी काहीतरी करा. दिंडोरीतनं सेवा सांगितली जाते की महामृत्युंजय 12 लक्ष जप करा. मग त्यावेळेस केंद्रातला शोध घेतात, कोणाला तरी फोन लावतात की आमच्या अमुक अमुक ICU मध्ये त्यांच्यासाठी जप करा. असा जप करून चालला असता तर किती लोक अशी बरी झाली असती. त्यासाठी आपल्याला केंद्रात यावं लागतं, वारंवार केंद्राच्या संपर्कात राहावं लागतं. माऊली काय वेळोवेळी आपल्याला सेवा देतात, त्या सेवा आपण केल्या पाहिजेत आणि ज्या व्यक्तीसाठी आपल्याला सेवा घ्यायची त्याचा संकल्प झाला पाहिजे, तेव्हा ती सेवा त्या व्यक्तीसाठी लागू होते. आणि मग आपण केंद्रात यायला सांगतो आणि केंद्रातलं तीर्थ घेऊन भस्म घेऊन जा आणि त्या व्यक्तीला लावा, पाजा. दररोज तुम्ही त्याच्यावर धुमावतीचं तीर्थ घ्या, ललिता सहस्रनामाचं तीर्थ घ्या. ही मोठमोठी जनरल औषधं आहे, त्याला पैसे लागत नाही. आज हॉस्पिटलमध्ये किती पैसे देतात तुम्हाला माहिती आहे, ते सांगायची गरज नाही. पण ही जे का औषध उपचार जे आहे, यंत्र हे मंत्राधीन आहे. जसं मोबाईलला चार्जिंग लागतं तसं यंत्राला सुद्धा मंत्राचंही चार्जिंग लागते, तर ते यंत्र काम करतात. बरेच जण यंत्र घेऊन जातात, श्रीयंत्र दिवाळीच्या काळामध्ये बरेच जण घेतात, महामृत्युंजय यंत्र संकटकाळी आल्यावर ते यंत्र घेऊन जातात. पण ते तेवढ्यापुरती सेवा करून आपण बाजूला ठेवतो आणि पुन्हा त्याच्याकडे लक्ष देत नाही. असं न करता वारंवार जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, आज धकाधकीच्या जीवनामध्ये व्यवसाय, नोकरी, घरदार सांभाळताना ह्या गोष्टी थोड्याशा आपल्याला कटिबद्धता होत असते, पण त्यातली त्यात आपल्या कुटुंबासाठी रोज जर का आपण अर्धा तास दिला आणि त्यातली जी काही सेवा असेल वाराप्रमाणे करा, सोमवार, मंगळवार, गुरुवार, तसं मंगळवारी देवीचा टाक असेल, देवीची मूर्ती असेल त्यावर श्री सुक्त म्हणा, बुधवार असेल जर का बाळकृष्णाचा मूर्ती असेल त्याच्यावर तुम्ही पुरुषोत्तम म्हणा. म्हणजे वेळेनुसार तुम्ही त्याच्यात बदल करा आणि एक 10 मिनिटाची सेवा तुम्ही दररोज करा. तुम्हाला 100% तुमच्या कुटुंबातील सर्व वातावरणामध्ये, तुमच्या व्यवसायामध्ये, तुमच्या घरात असणाऱ्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या निवारण्याची क्षमता त्या वास्तूमध्ये निर्माण होत असते. म्हणून आपण ह्या सेवा वारंवार करत जाव्या आणि मोठ्या ठिकाणी ज्यावेळेस माऊली आपल्याला बोलवतात, तीर्थक्षेत्री आपल्याला माऊली ज्यावेळेस बोलवतात त्यावेळेस त्याच्या पाठीमागचं काहीतरी मतीत अर्थ असतो. पुढील येणारे जे काही अनेक मोठमोठी संकटं होऊ घातलेली आहेत त्या संकटाला सामोरं जाताना आपल्याला आध्यात्मिक ऊर्जाशिवाय आपण त्यांच्यासमोर टिकू शकत नाही. बऱ्याच वेळा आपण आर्थिक व्यवसायानिमित्त या अध्यात्माकडे ओढ कमी असते किंवा अध्यात्माला वेळ देत नाही आणि त्या ज्यावेळेस आपल्याकडं महाभयान संकट उभं राहतं त्यावेळेस आपण अध्यात्माची पायरीची वाट पाहत असतो आणि त्या पायऱ्या चढत असतो. त्यावेळेस आपल्याकडं लगेच जणांची अपेक्षा असते की महाराजांकडे आलो, नारळ खडी साखर ठेवली, महाराजांना विनंती केली की महाराजांनी माझं लगेच काम करावं. महाराज तेवढ्यासाठी बसलेले नाही आहेत, तुमची परीक्षा पाहण्यासाठी बसलेले आहेत. म्हणून तुम्ही परीक्षेमध्ये किती उत्तीर्ण होता, किती वेळा तुम्ही महाराजांकडं येऊन 11 माळी जप, स्वामी चरित्राचे 3 अध्याय, रोज एक गायत्री मंत्र, गायत्री मंत्राचे एक माळ, नवान्न मंत्राची माळ, जो नित्यसेवेमध्ये असतो त्याच्या या समस्या जवळजवळ 25-30% महाराज आधीच सॉल्व्ह केलेले असतात. आणि ज्या काही आपल्या कर्मानुसार होऊ घातलेल्या काही समस्या आहेत त्या समस्येवर विविध प्रकारच्या सेवा परमपूज्य गुरुमाऊली आपल्या सर्वांकडून घेत असतात. बऱ्याच वेळा आपल्याला श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणी नारायण नागबली सांगितलेला असतो. माऊली दर 3 वर्षांनी नारायण नागबली सांगतात. काही काही लोक 10-10, 5-5 वर्ष करत नाहीत किंवा काहींनी केलाच नाही आणि मग काहीतरी समस्या निर्माण होते आणि मग ते माऊलींकडे जातात. माऊली असं तर माऊली नेहमी का सांगतात की त्याच्या सर्क्युलेशनमध्ये राहा. आपल्याकडं पितरांच्या 7 पिढ्यांचे दोष लागलेले असतात, मग त्यामध्ये विवाहात अडथळे, मुलांच्या शिक्षणात अडथळे, संततीत अडथळे, आर्थिक प्रगतीत अडथळे, हे दूर होण्यासाठी माऊली सांगतात की सतत 3 वर्षांनी तुम्ही नारायण नागबली करा. बऱ्याच जणांनी केलं असेल त्यावेळेस गुरुजी तुम्हाला विचारतात, आपल्याला संकल्प करायची काही गरज नाहीये, आपल्याला दर 3 वर्षांनी हा विधी करणं ही क्रमप्राप्त आहे, तेव्हा आपल्या घरातील सर्व कुटुंब सुरळीत चालतं. अन्यथा अनेक समस्या आपल्या समोर होऊ घातलेल्या असतात, त्याच्यावर कुठेही मार्केटमध्ये उत्तर मिळत नाही आणि मग आपण ऐन टायमाला धाव घेतो की माझी एवढी समस्या कशी होऊन महाराजांनी मार्गी लावावी. महाराज जोपर्यंत पितरांचा आशीर्वाद मिळत नाही तोपर्यंत महाराजांचा आशीर्वाद मिळत नाही. म्हणून आपण ह्या सेवेवर वारंवार सांगत असतो, माऊली सुद्धा हे दुधातनं बोलत असतात. त्याच्यावर आपल्याला बऱ्याच वेळा नारायण नागबली करायला नाही मिळालं काही कारणास्तव, समजा एखादा वर्ष गॅप पडला, 2-4 वर्ष गॅप पडला, आपल्याला भागवत पारायण सांगतात, संक्षिप्त भागवत, आपल्या वास्तूमध्ये संक्षिप्त भागवत किंवा आपल्या केंद्रात दर एकादशीला भागवत पारायण होतं, त्याच्यात आपण सेवेमध्ये सहभाग घ्या. त्यातनं आपल्याला हळूहळू पितृदोष कमी होतात. पण त्याच्यावरचा उपाय म्हणजे जो पूर्णत्वास उपाय असतो तो त्या ठिकाणी होणारा विधीच असतो. म्हणून विविध ठिकाणी माऊली आपल्याला बोलून विविध प्रकारच्या सेवा करून घेतात. पुढील 19 ते 21 तारखेला पिठापुरी या ठिकाणी परमपूज्य गुरुमाऊलींच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी श्री गुरुचरित्र पारायण आहे हवनयुक्त, श्रीपाद चरित्र पारायण आहे हवनयुक्त, त्यानंतर सिद्धमंगल पादुका पूजन त्या भूमीमध्ये आहे आणि त्या ठिकाणी पादगया म्हणून तीर्थ आहे, विष्णूंचे पाय त्या भूमीला आहे म्हणून तिथं पादगया म्हणतात. तिथल्याही पिंडदानाला विशेष महत्त्व आहे. म्हणून जेव्हा जेव्हा आपल्याला त्या त्या भूमीमध्ये माऊली घेऊन जातात, त्या त्या भूमीचं काहीतरी महत्त्व असतं आणि त्या भूमीतली सेवा आपल्याकडून करून घेतात. पण बऱ्याच वेळा तुळजापूरला जातात, अक्कलकोटला जातात, पंढरपूरला जातात. मला वाटतं तुळजापूरला गेल्यानंतर कधीही कोणी दुर्गा सप्तशती एक पारायण करत नाही, फक्त जाऊन दर्शन करून येतात. अक्कलकोटला गेल्यावर कधी पारायण करत नाही, गाणगापूरला गेल्यावर कधी एक दिवसाचं श्री गुरुचरित्र पारायण करत नाही. आपण फक्त यात्रा जत्रा फिरत असतो, पण खऱ्या अर्थाने आपल्या कुटुंबाला मिळणारी ऊर्जा घेऊन येण्यासाठी त्या ठिकाणी आपण काही विशेष सेवा केल्या पाहिजेत. या विशेष सेवेला विशेष महत्त्व असतं. म्हणून पुढील येणाऱ्या जे काही 19 फेब्रुवारी ते 21 फेब्रुवारी या पिठापूर या ठिकाणी परमपूज्य गुरुमाऊलींच्या उपस्थितीत अनेक सेवा आहेत, त्या सेवा तुम्हाला त्या ठिकाणी करायला मिळतील. त्या ठिकाणी अन्नवरम एक क्षेत्र आहे ज्याची बऱ्याच जणांना माहिती असेल किंवा नसेल. तुम्ही दर पौर्णिमेला जी पूजा करता सत्यनारायणाची, ती सत्यनारायणाची कथा त्या ठिकाणी घडलेली आहे आणि आजही त्या ठिकाणी दररोज हजारो सत्यनारायण होतात. सत्यनारायणाची कथा त्या ठिकाणी घेतलेली आहे, ज्यातनं आर्थिक सुलभता लाभते. म्हणून आजही त्या ठिकाणी लोक गेले की त्या ठिकाणी सत्यनारायण करून येतात. त्या ठिकाणी सिद्धमंगल पादुका पूजन, जे दत्त महाराजांचा संपूर्ण परिवार आहे, अनघा लक्ष्मी सहित श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती श्री स्वामी समर्थ महाराजा नमः. हा त्यांचा त्या परिवाराची पूजा म्हणजे सिद्धमंगल पादुका पूजन. त्याचं उगमस्थान म्हणजे पिठापूर. तसं दत्त महाराजांचा प्रथम आविष्कार पिठापूरला झाला. त्यांची जन्मभूमी पिठापूर आणि कर्मभूमी कुरवपूर. त्यानंतर त्यांचा दुसरा आविष्कार कारंजा इथं जन्म झाला, पण त्यांची कर्मभूमी नृसिंहवाडी आणि गाणगापूर ठरली. त्यानंतर स्वामी महाराज झाले. त्यांचा प्रत्येकाचा काळ ठराविक होता. त्या काळामध्ये त्यांनी भारत भ्रमंती करून सर्व मानवाला दुःखमुक्त करण्याची शाश्वत जबाबदारी त्यांनी घेतली. पण कधी जर का तुम्ही सेवा केली तर. म्हणून सेवाच तुम्हाला तारून नेणार आहे. म्हणून सेवेवर आपण जास्तीत जास्त जेवढं जमल तेवढं आपण भर द्या. आपल्या वेळेनुसार, आपल्या कुवतीनुसार जेव्हा आपण एखाद्या तीर्थक्षेत्री गेलात आणि गुरुमाऊलींबरोबर गेलात तर महापुण्य. कारण गुरूंसमवेत जो आपण ज्या ठिकाणी सेवा करत असतो त्या तीर्थक्षेत्री, त्या ठिकाणची देवता ही जागृत होत असते आणि त्यातला 100% आशीर्वाद आपल्या कुटुंबाला प्राप्त होत असतो. म्हणून गुरुमाऊलींबरोबर तुम्हाला जाण्याचा योग जेव्हा जेव्हा येत असेल तेव्हा तेव्हा त्या संधीचं आपण सोनं करावे ही सर्वांना कळकळीची विनंती. झालेली सेवा महाराज माऊलींच्या चरणी समर्पित करतो. येथेच थांबतो. श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। श्री स्वामी समर्थ महाराज की जय। श्री गुरुदेव दत्त। श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय। गंगा गोदावरी माता की जय। सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय। श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय। भारत माता की जय। पुरुष सेवेकरी पटकनी दर्शन घेतील. 5 मिनिटं महिलांनी तोपर्यंत बसून राहायचं. त्यानंतर खालील दरबारातील सेवेकरी पुन्हा वर येतील. जो.